CBSकडून प्रवासी व विद्यार्थ्यांची लूट. हलसवडे सांगवडे मार्गात बदल. हलसवडे CBS गाडी सकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी सुटणारी ही हलसवडे येथून सुटते. 1/8/2024 तारखेपूर्वी हलसवडे, सांगवडे, वसगडे, गडमुडशिंगी, उचगाव, टेंबलाबाई मंदिर, रेल्वे फाटक, ताराराणी चौक, CBS अशी धावत होती. त्यामुळे 7 वाजून 5 मिनिटांपर्यंत पोहोचवत होती. विद्यार्थी कॉलेजवर वेळेत पोहोचत होते. त्याचबरोबर तिकीट दरही कमी होते. पण अचानक CBS डेपोने घेतलेल्या निर्णयामुळे विद्यार्थी आणि प्रवासी यांचे आर्थिक, शारीरिक, मानसिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. पूर्वी तिकीट 25 रुपये होते, ते आता 35 रुपये करण्यात आले. CBSवरून निघणारी गाडी railway station, Venus corner, Uma talkies, Parvati talkies, Bagal Chowk, Kamala college, railway फाटक, उचगाव, गडमुडशिंगी, वसगडे, सांगवडे, हलसवडे अशा फेऱ्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे 6 वाजता सुटणारी बस रिटर्न जाते 7:30ला. CBSवर सकाळी कॉलेजला 6ला गेलेली विद्यार्थी रात्री 9ला घरी परत येत आहेत. त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? 6:20ला CBSवरून शेवट सुटणारी बस कामावरून घरी येणारे प्रवासी घेऊन येत असते. मागील एक महिना झाले प्रवासी जादा तिकीट देऊन देखील वेळेत पोहोचत नाहीत. त्यांना घरी यायला 10:30 वाजत आहेत. त्यामुळे सर्व प्रवासी हुपरी रंकाळा गाडीने आपल्या आपल्या गावी परत येत आहेत. परिणामी मुक्कामाला धावणारी बस एक किंवा चार प्रवासी घेऊन धावत आहे. त्यामुळे STही तोट्यात आहे. मुक्कामाची व्यवस्था करणाऱ्या गावच्याच प्रवाशांसाठी जर ST बस वेळेत नसेल तर त्या बसचा काय उपयोग, असा संतप्त सवाल ग्रामस्थ करत आहेत. एकाही विद्यार्थ्याने मागील एक महिन्यात पहिला तास अटेंड केला नाही. काही विद्यार्थी परीक्षा काळात वेळेत हजर राहू शकले नाहीत. हे सर्व नुकसान करण्यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी. कोणताही GR नसताना रूट बदलणे, तिकीट दर वाढवणे यांची प्रवासी विद्यार्थ्यांना कल्पना न देता घेण्यात आलेल्या निर्णयाचा जाहीर निषेध करून संबंधित अधिकारी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. हलसवडे CBS बस पुन्हा आपल्या रूटप्रमाणे धावावी, तिकीट दर कमी करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन विद्यार्थी आणि प्रवासी यांच्या माध्यमातून छेडण्यात येईल. ST रोको करण्यात येईल. तरी कृपया MSRTC वरिष्ठ अधिकारी यांनी याची चौकशी करून मनमानी कारभार करणाऱ्या अधिकारी व कार्यवाही करावी अशी विनंती केली. समस्त हलसवडे, सांगवडेवाडी, सांगवडे, वसगडे, गडमुडशिंगी ग्रामस्थ आणि प्रवासी.